5 किलो झालाय लसूण ठेचून खलबत्त्यात. चाललाय ते म्हणजे मटण. समोर बघू शकता. बोला ना, बोला.
कालत्याने ढवळण्याची पण पद्धत असते मित्रांनो. एक त्यांची झाली त्या आणि आता उकळी बघा कसली फुटले मटणाला. हे बघा, एक नंबर.
तर नमस्कार मित्रांनो, कशात? मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. मी अक्षय वाडे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज कर आहे, म्हणजे गणपती विसर्जनानंतर, गणपती विसर्जन झाले, आपला गौरा बाप्पा विसर्जन झाला, त्याच्यानंतर कर आहे. करीसाठी जवळपास 70 ते 80 किलो मटणाची मेजवानी आहे. हिशाच्या स्वरूपात मटण वाटप होणार आहे. तर मटण कशा प्रकारे आपल्या आगरी कोली पद्धतीने बनतोय ते बघा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला, मटण आलाय, सोडायला चाललोय आता. आणि आज कशी recipe होते ती पण बघा.
फुल करा फास्ट.
टोप ठेवलाय.
सध्या.
13 किलो तेल.
आग्या, आग्या.
13 किलो तेल.
त्याला भेटेल काय हो? सावकाश घ्या.
त्याला गणपती झाला, फोटो घ्या आमचा. आता काय करतो?
आज आपला मटण जवळपास 80 ते 90 किलो. समोर बघू शकता, परात भरलेला आहे. हळद लावलेली आहे मटणाला. इकडं पण आहे.
यावर जाईल मोबाईलवर.
आणि मटणाचे मेजवानी 80 ते 90 किलो मटण. तर इकडं चालू आहे खोबरा भाजायची सुरुवात केली.
काय झाला? अहो, एक गेली नाही, एक आली तरी काय सगळ्याच काल्या पडायला पाहिजे.
तर बघू शकता जवळपास बराच खोबरा आहे. नंतर विचारू किती खोबरा लागणार आहे ते.
इथं मिरची काली आता.
पाऊस झाला त्यामुळे चूल काय पेटवलं नाही, आपल्या चुलीवर मटण करायचा होता, तर गॅसवर करायला लागलं.
कालीच आता. काली आता काय आता या फोडाला गेलाच नाही याची.
तर मित्रांनो हे बघा, लसूण निसायला सुरुवात केली आणि झालेला आहे लसूण निसून.
नाही या इकडे या, दुर्बीण इकडे करा.
तर मला सांगा, आपल्याला लसूण किती लागणार आहे?
5 किलो.
90 किलो मटणाला 5 किलो लसूण लागणार आहे. तर आज कांदाचा यूज नाही ना होणार?
कांदा नाही यूज. कांदा आपल्या गावात म्हणजे वापरतच नाही.
वापरतच नाही. ओके, नंतर बघू recipe कशी करतात ते. तर चला, 5 किलो झालाय लसूण ठेचून खलबत्त्याने, बघू शकता.
तल्यावर
लास्ट शेवटचा घाणा
मोठा आणला देवारा.
कोणता तरी बोला.
तर लसूण लावून घेणार आहे आपण मटणाला.
अध्यक्ष काय तुम्ही लफडा करता?
आई घरी आपण आला तर गॅस कमी कर.
मित्रांनो, आज जो मटण होणार आहे त्यासाठी आज सेफ आहेत म्हणजे गावातले फेमस असे जगदीश अण्णा. तर अण्णाला विचारूया. मला सांगा अण्णा, आज जवळपास 100 किलो आपला मटण आहे, त्यासाठी काय काय लागेल?
आहे.
जो जिकडे अदर ठिकाणी कांदा वगैरे यूज करतात तो आपलं.
आपण कांदा नाही यूज करत.
हा
आपण आपल्या इकडे कांदा यूज करत नाही, आपण लसूण यूज करतो, आळा यूज करतो, राई यूज करतो.
हा हा हा
हा, त्याच्यानंतर खोबरा कमीत कमी 80 किलो मटण तर 8 किलो खोबरा पाहिजे.
हा
त्याला तेवढं यूज व्हायलाच पाहिजे, तर त्याला चवदार व्यवस्थित मटण होता आणि चविष्ट वाटतो.
मजा आहे. हा, तर प्रोसेस कशी अण्णा असणार अण्णा?
आणि प्रत्येक हा पहिलं तेल तापल्यावर राई टाकायची.
पहिला काय टाकायचा, कसं काय? हा,
राई टाका, आपण आळा वगैरे तोडलेला असतो, आळा वगैरे तोडलेला असतो, थोडासा लसूण तोडलेला असतो.
तर मित्रांनो, आता चाललाय ते म्हणजे मटण. समोर बघू शकता. बोला ना, बोला.
तर मटण ओतला जात आहे का, तेल चांगला तापलेला आहे, लसूण तापलेला आहे, तर मटण ओतला जातोय. आणि घाटी मारण्यासाठी दोन माणसं राहतात.
दोन कंपल्सरी.
का कंपल्सरी दोन माणसं पाहिजे, त्याशिवाय कोणतीही वस्तू उलटी पालटी होत नाही.
हा, पूर्ण हे केला पाहिजे, मटण सोडला पाहिजे, सुटला पाहिजे.
त्याला ते व्यवस्थित सुटला पाहिजे पूर्ण, सुटला तर ठीक आहे, नाही तर माणसाला
तिथं दाब सांग.
इकडे इकडे इकडून इकडून
हा, तू जा देऊन.
उचलू
मित्रांनो, आपण जो पहिला टोप घेतलेला तो कमी झाला, त्यासाठी त्याच्यात तेल टाकलेला, तो तेल लागासाठी पुन्हा मटण त्याच्यात टाकलेला आहे. हो.
सावका.
तर मला सांगा ना, आपला जो मटण होणार आहे तो किती तासात शिजणार आहे?
तो कमीत कमी 2 तास लागतो शिजायला.
2 तास शिजायला लागतात.
कंटिन्यूस 2 तास शिजवायलाच पाहिजे. ते काय बोकडाचा मटण तासाभरात शिजतो, पण हा बकरीचा मटण हा लवकर शिजत नाही का.
आणि
आणि खायला मटण तुमची काय recipe करतात, काय काय मुसलमानची recipe करतात ना, त्याला बकरीचं मटणच वापरतात.
हा हा
भासल्या काढून, भासल्या काढून तो त्याला चवदार हे मटण.
हा मटण आहे.
हा बोकडाचा मटण नाही वापरायचा. आणि हे जे आहे ना मटण, हे चवदार मटण असतं.
हो, आणि आपण मसाला टाकत नाही, मेन गोष्ट ते आहे.
मसाला नाही, मसाला टाकतो पण आपण अख्खी मिरची आणून गरम करून व्यवस्थित गरम करतो आणि मोडतो आणि ते बारीक करून पुन्हा मिक्सर लावून तयार करतो.
हा, पण अख्ख्या मिरच्या करून ज्या आपण हा तयार करतो,
आणि खोबरा पण आपण भाजतो, भाजल्यानंतर ते बारीक करतो, मिक्सर खलबत्ता म्हणा, मिक्सरवर म्हणा, उखळीत म्हणा, म्हणजे करतो.
खलबत्त्यात कुठं
त्याशिवाय त्याला चव येत नाही. मिक्सरवरच्या खोबऱ्याला पाय त्याची चव कमी. असा आपल्या ह्याच्यात उखलीत उखली जे असतं उखलीत तेल सोडतो, त्याच्यामुळे चव जास्त येतो.
उकलीत उकलीत हा जास्त आहे.
म्हणजे अति चव म्हणजे अति चव असतो.
तर मित्रांनो, नोट करून घ्या, उकलीतल्या मटणाला म्हणजे उकलीतला जो खलबत्ता हा,
हा खलबत्ता मटण म्हणतो ना, खलबत्ता, तो खलबत्ता मटण त्या पद्धतीचा असतो, समजलं ना? म्हणजे खलबत्ता मटण ना आणि मिक्सरचं मटण यात फरक पडतो, आसमानाचा फरक आहे.
तर अण्णाने बरेच ठिकाणी जेवण केला, सगळे तर करतो पूर्ण काढायला, एकदम उत्तम अशी चव असते. तर कोणाला जर अन्न चेतना म्हणजे कोणाला ऑर्डर घ्यायची असेल, ऑर्डर करायची असेल अण्णा असेल, तर नक्की समोर नंबर येत असेल, नक्की कॉन्टॅक्ट करा.
recipe ऑर्डर ऑर्डर
अण्णा जेवण करायला येईल, उत्तम असं जेवण, उत्तम असं बनवलेलं.
करून द्या
तर अण्णा मला सांग, तुम्ही जेवण कधीपासून करता?
तरी आज बोलत 30 वर्षाचे अगोदर
30 वर्ष झाले मित्रांनो.
हा
तर जास्तीत जास्त मटण कधी शिजवलास?
जास्तीत जास्त म्हणत आम्ही वायशेतला पाहिजे तुला 150 किलो, 150 किलो.
150 किलो मित्रांनो.
सध्या आता आपल्याला 100 किलो टोटल, 100 असतो 100.
100 किलो सरासरी असतोच सगळीकडे. 100, 80, 90 असतोच, नाही असं नाही. आता मी जेएनपीला घेतो तर 90 किलो म्हणत निव्वळ बोकडाचा, निव्वळ बोकडाचा.
नव्वद लेवल.
पण गरम मसाला मी जेव्हा तयार केला
तर जास्तीत जास्त लांब कुठे गेलास तू म्हणजे मटण?
उरणपर्यंत, उरणपर्यंत,
तर हा,
उरण, पनवेल, ते इकडे सगळीकडे.
तर बघूया आता मटण कशा प्रकारे शिजवलं. पात्र हे ठेवलेलं आहे, झाकण ठेवलेलं आहे. आता पूर्ण वाफेवर मटण शिजणार आहे.
नाही.
तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता रेसिपीची मजा घ्या. चल.
मित्रांनो, पहिली वाफ झालेली आहे आपली. आता त्याच्यात घाटी मारणार आहेत, म्हणजे काल त्याने ढवळणार आहेत तो मटण पूर्ण. हा बघा कसं मटण, पहिली वाफ. घाटी मारणारी माणसं पण मित्रांनो अनुभववाले आहेत, ते खूप वर्षापासून जेवण करतात सगळे मंडळी, सगळी मंडळी. पहिली घाटी मारून झालेली आहे मित्रांनो. घाटी मारायला का लागते? कारण मटण खाली लागतो, त्यासाठी घाटी मारायला लागते मध्ये मध्ये. दुसरी वाफ झालेली आहे मित्रांनो. आता परत त्याच्यात घाटी मारू, ढवलू कालत्याने. कालत्याने ढवलण्याची पण पद्धत असते मित्रांनो. एक त्यांची झाली, त्याही ढवलून झाला की लगेच इकडचा ढवलून झाला. वास मित्रांनो एक नंबर आले सुटलेला आहे. वाफेसाठी पाणी टाकलेलं आहे मित्रांनो त्याच्यात. सेवा
टाकायला पाहिजे होता रे.
असली उकली फुटले बघा मी टाकलेलं आहे मित्रांनो, मीठ टाकलेलं आहे आता.
बघ, नंतर टाकताय.
दोन माणसं मित्रांनो कंपल्सरी लागतातच घाटे मारायला.
मित्रांनो, आपण खोबरा आहे तो मिक्सरला नाही लावणार, आपण आपल्या एकदम जुन्या पद्धतीने करणार आहोत तो बारीक. हा बघा खलबत्त्याने.
काठी मारतो या इकडे.
परत एकदा मित्रांनो वा आपले घेऊन परत घाटी मारून. आता मात्र उकळी बघा कसली सुटलेली आहे मटणाला आणि वास एकदम भारी येते.
याला पण
वाफेमुळे आपल्याला दिसून नाही आतला मटण.
पाणी
हा आपला मिरचीची पूड आहे मित्रांनो. या मटणात पावडर यूज करत नाही मिरचीची, डायरेक्ट मिरची पूड करतात, म्हणजे मिरची कुटून तो मसाला टाकला जातो मटणात.
1 किलो
10 ते 15 मिनिटात वाफ घाटी मारायला लागते.
आता टाकला बोलतो बघ, मटण टाकला बोलतो.
आणि आता उकळी बघा कसली फुटले मटणाला, एक नंबर
ठेव. गाडी कालचा गावात आहे ना, वायर आहे तो.
वास पण एकदम भारी सुटलाय.
मग गाडी
शिजत आलाय, अजून किती टाइम जाईल?
आता हे आता एक तास जाईल, एक तासात सर्व टाकणार.
1 तास जाईल काय?
परत आणला मिक्सर केला.
अरे आता किती मोठा खोबरा आहे,
बारीक केला,
तुकडे तुकडे मोठे मोठे आहे. कृष्णा तो कापून आणून
मित्रांनो खोबरा टाकून घेतलेला आहे. आता कलर बघा चेंज झालाय मटणाचा.
गरम मसाला कुठं आहे
आता सगळे मसाले वगैरे टाकून घेऊ. मटण शिजलेलं आहे पूर्ण.
पाणी नाही आता.
मटणाचा कलर पूर्ण चेंज झाला पाहिजे.
गरम मसाला नाही मित्रांनो, हा धना पावडर टाकलेले आणि पूर्ण सगळे धना पावडर आहे ते. हा गरम मसाला, हा बघा मित्रांनो गरम मसाला टाकलाय, धना पावडर, गरम मसाला, नंतर डायरेक्ट मिरचीची पूड टाकू आपण.
आणती अरे ठीक आहे.
वास मित्रांनो एक नंबर सुटलेला आहे, कलर पूर्ण चेंज झालाय बघा. हे बघ,
ह्यो मसाला
ही आपली मिरचीची पूड,
बेडकी आणि तेजा बोलायचा तिथं.
टाकू टाकू. हा बेडके आणि तेजा किती किलो सांग?
हां मिक्स
किती किलो? किलो पण
एक किलोचं नुसते टाक तू. किलो ना 1.5 किलो आहे ती.
मग 1.5 किलो सांगायला नको.
पूर्ण 1.5 किलो आहे टाकलाय. आता मात्र मित्रांनो मटणाचा कलर बघा कसा चेंज.
पाणी नको आणू बा.
आणि काही नको, रेडी झाला, रेडी झाला.
मी काय बोलते, टिका लाल आहे काय? अरे होई पहिल्याप्रमाणे करायला पाहिजे.
शेगडी बंद केलं मित्रांनो. आता कोथिंबीर टाकून घेऊ आपण.
हा घे. मोठी घे, मोठी घेऊन त्याला पल्ली पाहिजे.
पल्ली पाहिजे
थांबा एक मिनिट.
चा वाटप होणार आहे. सगळी मंडळी जमायला सुरुवात झालेली आहे. आणि आपला मटण
सगळ्यांना एकच आता. हा
मटण काढायला सुरुवात झाली मित्रांनो.
किती दिले सुनी? 1.5 ना तुझा एक्स्ट्रा 12 दिले. गेलं योगेशचा अख्खा हिस्सा. मग अर्धा इथं सांगायचा कधी अर्धा? हा, इथं दीड डायरेक्ट सांग.
हे आता धरा हात आणि त्याला पलटा.
वडा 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 वडा. ठीक आहे भाऊ.
मोजून टाक, दोन टाक, दोन टाक.
चला, संतोष मात्रे झाला. रणजित पुढे, रणजित.